आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण बाहेरचे फास्ट फूड, अनहेल्दी पदार्थ कळत न कळत खात असतो, पण त्यामध्ये काही सात्विक आणि चविष्ट पदार्थ आपण विसरत चाललेलो आहोत आणि त्यामुळे त्यातलीच एक रेसिपी मी आज तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे. तो म्हणजे चविष्ट आणि थंडगार असा दही भात. आमच्या इथे हा दही भात नवरात्रीच्या वेळेस नैवेद्याला केला जातो. हा दही भात चवीला अगदी भन्नाट लागतो, पौष्टिक आहे, त्याबरोबर अगदी चविष्ट देखील आहे. चला तर मग सात्विक चवीचा दही भात कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी सर्वप्रथम एक वाटी सोना मसुरी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही वासाचा किंवा चिकट होणारा भात दही भातासाठी वापरू शकता. हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून तांदळामधील संपूर्ण स्टार्च निघून जाईल. पाणी घालून हा तांदूळ मी छान पद्धतीने धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण एका कुकरमध्ये काढून घेऊया. दही भातासाठी शक्यतो भात चिकट असायला हवा, जेणेकरून दही भाताची चव छान लागते. म्हणून मी एक वाटी तांदळाकरिता 2.5 वाटी पाणी यामध्ये घातलंय. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि कुकरचं झाकण लावून मंद आचेवर एक शिट्टी आपण कुकरची काढून घेऊया. मंद आचेवर भात शिजविला म्हणजे तो छान चिकट होतो आणि चवीला छान लागतो. कुकरचं प्रेशर गेलं की मी इथे झाकण काढलंय. आता इथे हा भात आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता हा भात आपण छान असा मॅश करून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी 2 मोठी वाटी शिजविलेला भात एका बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घेत आहे. आता 2 वाटी शिजविलेल्या भाताकरिता आपल्याला 2 वाटी म्हणजे समप्रमाणात दही यामध्ये घालायचे. दहीभात करण्याकरिता दही शक्यतो गोड असायला हवं. सोबतच आपण यामध्ये अर्धा वाटी दूध घालणार आहोत. दही भात बनविताना दूध घालायचं, कारण हे दूध, दही आणि भात व्यवस्थित असं विरजतं आणि दही भाताला चव खूप छान येते. सर्व साहित्य छान असे मिक्स करून घेऊ आणि दही भाताचा तडका आपण बनवून घेऊया. त्याकरिता इथे मी 1.5 चमचा तेल छान असं गरम करून घेतलंय. यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडले की 1 चिमूटभर हिंग घालायची. मग 1 मोठा चमचा उडदाची डाळ, सोबतच 1 मोठा चमचा चण्याची डाळ आपण यामध्ये घालणार आहोत. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि 2 सुक्या लाल मिरच्या मी अशा तोडून घातलेल्या आहेत. आता सर्व साहित्य तेलामध्ये छान असे भाजून याचा तडका बनवून घेऊया. या तडक्याचा वास अगदी सुंदर येतोय, तसाच तो चवीलाही अगदी भन्नाट लागेल. आता हा तडका गरम गरम असतानाच आपल्याला दही भातावरती घालून घ्यायचा आहे.
हा तडका आपण दही भातामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. आता या स्टेजवरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर सोबतच चवीप्रमाणे मीठ यामध्ये घालणार आहे. आपण भात बनविताना मीठ घातलेलं होतं, याकरिता मीठ थोडंसं कमीच घालायचं. दही भात व्यवस्थित कालवून घ्यायचा आणि अर्ध्या तासाकरिता झाकून ठेवायचा, जेणेकरून आपण यामध्ये जे दूध घातलेलं होतं त्याची व्यवस्थित अशी दही तयार होते. सोबतच हा भात दह्यामध्ये आंबतो आणि चवीला दही भात अगदी अप्रतिम लागतो. एका अर्ध्या तासामध्ये आपला हा दही भात व्यवस्थित असा सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर अगदी व्यवस्थित येतो. तर असा हा थंडगार दही भात खायला अगदी खमंग लागतो. लहान मुलांकरिता तुम्ही हा दही भात बनवू शकता. नवरात्रीमध्ये देवीच्या प्रसादासाठी तुम्ही हा दही भात एकदा आवर्जून बनवून बघा, चवीला अगदी भन्नाट लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.